नमस्कार, satara sakhiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपल्याला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या संस्कृतीतील महत्त्वाच्या आणि Marathi वर्षातील पहिला सण म्हणून साजरा केला जातो. हा फक्त सुरुवातीचा सणच नाही, तर या दिवशी वर्षाची सुरुवात, वसंत ऋतूचे आगमन आणि त्याचबरोबर या दिवशी सूर्याचा प्रभाव हा मेष राशीत असतो आणि तसेच चित्रा नक्षत्रात चंद्र स्थिर असतो आणि म्हणूनच Marathi वर्षाच्या पहिल्या महिन्यात नाव हे चैत्र हे आहे. तसेच चैत्र शुद्ध प्रतिपदा होय. नुकतीच थंडी संपून उन्हाळ्याची चाहूल लागलेली असते. होळीच्या सणाला सर्व अमंगल, अशुभ, पापी गोष्टीचे दहन करून, तसेच यावर्षी तर कोरोनासारख्या भीषण रोगाचे देखील होळीचे अग्नीत दहन केलं आणि निर्मळ पाण्यात धुवून रंगपंचमी तिच्या अनेक रंगांनी अवघ्या सृष्टीला रंगावून असे जणू सगळ्यांना सांगत असते. रंगात रंगून घ्या, आनंदात भिजून पण घ्या, कारण आता आपले नवीन वर्ष येत आहे. जणू नवीन वर्षाच्या स्वागताला सृष्टीच साथ देते आणि सप्तरंग उधळत रंगपंचमी आपल्या गुढीपाडव्याच्या आगमनाचा निरोप घेऊन आलेली असते आणि सांगते, जय्यत तयारी करा, Marathi अस्मितेचा नवा सूर्य उगवतीच्या दिशेने वाटचाल करतो आहे. त्याच्या पाऊल खुणा उठवण्यासाठी त्याने सुवर्ण किरणांच्या पायघड्या अंथरल्या आहेत. निसर्ग बोलत असतो, आता जुने टाकून नवे हिरवे शालू नेसून घ्या. पिवळी पाने गळत असतात, हिरवळ फुटत असते, आंबा मोहरत असतो आणि म्हणूनच की काय वृक्ष वेली नागराजने डोई जड झालेली कातण टाकून पुन्हा स्वतःला जसे पुनर्जन्मच भेटतो तसे पुनर्जीवित होतात. संपूर्ण निसर्ग स्वतःला आपला भाग्योदय होयच वेळ झाली आहे. नवीन वर्ष येत आहे याचे सर्व बदल स्वतःच्या कृतीत सांगतो. खरंच इतिहास साक्ष आहे की निसर्गासारखा गुरु असावा, मातीसारखी आई, सृष्टीसारखं सौंदर्य आणि हवेसारखे बालपण. मग काय आयुष्यात कशाला कोणत्या मुहूर्त मापाची गरज? अशी एकूणात मी येतोय तुमच्या आतुरतेचा सुटकारा, आनंदाचे उधाण आणि नव्या सुखाची, नव्या अपेक्षाची सुरुवात म्हणजेच गुढीपाडवा.
साडेतीन मुहूर्तापैकी एक पूर्ण मुहूर्त मानला जाणाऱ्या पाडव्याचं खरंच काय कारण असेल? हा प्रश्न नेहमी मला लहानपणी पडला, पण त्याच पटेल असे उत्तर कधी नाही भेटलं. पण जेव्हा निसर्गातील बदल आणि सृष्टीची हालचाल काही तर वेगळा सांगावा सांगू लागली, तेव्हा समजलं की पारंपरिक दृष्टीने म्हणजे आपला गुढीपाडवा आपल्या Marathi संस्कृतीचा नवीन वर्षाची नवी सुरुवात आहे. तसेच गुढीसाठी बांधला जाणारा बांबू म्हणजेच कळक हा जसा उंच असतो, तसेच या घरातील प्रत्येक व्यक्ती अशीच उत्तुंग भरारी घेवो, आरोग्य लाभो, सुखात आनंदात राहो, त्यांच्या पंखात एवढं बळ असो की आकाशात गवसणी घालू, असे आमचे आई बाबा सांगतात. त्याचबरोबर बोलतात, या बांबूला तांबडा कलश, नऊवारी साडी, आंब्याची डहाळी, साखरेची घाटी, कडुलिंबाची डहाळी, चाफ्याची फुलाची माळ एकत्र करून रेशमी धाग्यात बांधून ती कळकाला बांधली जाते. घराच्या चौकटीला आंब्याचे तोरण बांधले जाते. हा सण आनंद, मांगल्य याचे प्रतीक असतो. एकूणात या सगळ्याला गुढी म्हणतात. याच दिवशी घरातील सर्व स्त्रिया काठपदराची साडी नेसतात, कपाळावर चंद्रबिंदी असते, नाकात नथ घालतात. तसेच घरातील पुरुष देखील मस्त तयार होतात. मग ते गुढीची पूजा करून औक्षण करतात आणि गुढी उभारतात. या दिवशी आणखी कडूगोड आठवण म्हणजे पाडव्याच्या मुहूर्तावर सगळ्यांना लिंब दिला जातो. हा लिंब म्हणजे काय, तर लिंबाचा पाला, चिंच, गूळ, खोबरे, हरभऱ्याची डाळ घालून चटणी बनवली जाते आणि ती घरातील सगळ्यांना वाटली जाते आणि ती खायचीच असते. जी लहानपणी मला खायला सांगितली तर मला माझ्यावर अन्याय होतो असे वाटायचं. पण यातील खासियत ही होती, त्यातील प्रत्येक घटक हा आयुर्वेदाचाच गुणांनी बनलेला असतो.
जसे की चिंच रक्त शुद्ध करण्यासाठी, कडुलिंब उष्णता कमी करण्यासाठी असतो, खोबरे शरीरातील थंडपण वाढवते. त्याचबरोबर पाडव्यापर्यंत शेतकऱ्याच्या वर्षाची रास म्हणजे ज्वारी, गहू गाळून घरी आणलेली असते आणि कणग्यात भरले जाते आणि म्हणून या धान्याच्या कणग्यावर गाईच्या शेणाने पाडवा म्हणून काही चिन्ह काढली जातात, त्याला पाडवे म्हणतात. आणि ती चिन्ह घराच्या चौकटीवर आणि धान्याच्या कणगीवर काढली जातात आणि त्या चिन्हांना डाळ आणि कडुलिंबाची लट नटवली जातात आणि चिन्हांना पाडवा म्हणतात. तसेच बांबूची काठी उभारून जी गुढी बनते त्याला गुढी म्हणतात आणि या दोन्ही बनून गुढीपाडवा होतो. अशी नैसर्गिक, वैज्ञानिक, धार्मिक आणि सांस्कृतिक कारणांनी योग्यरित्या गुढीपाडवा सण बनलेला आहे. धार्मिकतेनुसार बोलायचे झालं तर याच दिवशी प्रभू रामचंद्रांनी रावणाचा वध केला आणि धर्माचा विजय करून अयोध्येला आले आणि हा दिवस म्हणजे चैत्र महिन्याचाच पहिला दिवस होता, म्हणून गुढीपाडवा साजरा केला जातो. आणि याच दिवशी शिवपार्वतीचा विवाह निश्चित झाला आणि तृतीयेला संपन्न झाला. त्याचबरोबर कुंभाराचा मुलगा शालिवाहन याने मातीचे सैन्य करून त्याच्यावर चैतन्याचा मंत्र टाकून मृदुमखी गाजवली आणि हुमणासारख्या शत्रूचा पराजय केला. अशी अतुलनीय पराक्रम आणि सोहळे याच दिवशी झाले, म्हणून गुढीपाडवा साजरा केला जातो आणि आपल्या संस्कृतीचा महत्त्वाचा सण म्हणून साजरा होऊ लागला. साडेतीन मुहूर्तापैकी गुढी पाडव्याच हा एक मुहूर्त मानला जातो आणि याच दिवशी आपले भारतीय पंचांग बनवले जाते. त्याची पूजा करूनच त्यातील नक्षत्र आणि ग्रह याचा अभ्यास केला जातो. याच दिवशी नियोजित सर्व कार्य आणि नवे उद्योग व्यवसाय सुरू करतात. तसेच वास्तू प्रवेश, व्यवहार, महत्त्वाची खरेदी आणि सोन्याची खरेदी सारखे देखील व्यवहार केले जातात.
गुढीला उभारल्यानंतर घरातील सर्व मंडळी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून जेवण करतात आणि नंतर सुरू होते ते म्हणजे वाऱ्यामुळे कोणत्या गुढीची घाटी पडती याची वाट बघत मान मोडेपर्यंतचा प्रवास. म्हणजे काय, तर घरातील वडीलधारी म्हणतात, ज्याला पडलेली घाटी सापडेल तो बिना अभ्यास करता पास होतो. एक बालिश आठवण आहे. गुढी उतरायचं मुहूर्त पाहून त्यावेळी गुढीला श्रीफळ फोडले जात आणि त्याचबरोबर घाटीचं बत्तासा प्रसाद म्हणून आणि आरोग्याचं प्रतीक वाटला जातो. असे आम्ही प्रत्येक घरी फिरायचो आणि ज्याचे बत्ताशे जास्त असतील त्याला तो आम्हाला जादाचे देत नाही तोपर्यंत आम्ही त्याला गुढीपाडवा नीट बोल गाढवा असे बोलायचो. अशा प्रकारे गुढी साजरी व्हायची. अशा गोड आणि विनोदी आठवणींनी भरलेला आणि संस्कृतीचा वारसा घेऊन चालणारी गुढीपाडवा हा उत्साहाचा संकल्पनाचा सण आहे. गुढीपाडव्याच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा.